ratnagiri तालुक्यातील जयगड येथील जिंदल कंपनीमध्ये एका प्रकल्पात रासायनिक वायूची गळती झाल्यामुळे कंपनीच्या जवळच असलेल्या जयगड माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना मळमळ, उलट्या आणि श्वास घेण्याचा त्रास सुरू झाला. त्रेपन्न मुलांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. अनेक ग्रामस्थांनाही याचा त्रास जाणवत होता. या घटनेनंतर सुरुवातीला कंपनीच्या अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे आता ग्रामस्थांमध्ये संतप्त भावना उमटल्या आहेत. त्यामुळे तेथे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून जिल्हा रुग्णालयालाही पोलीस छावणीचं रूप आलं आहे. तर यातील दोन मुलं गंभीर असून त्यांना अतिदक्षता विभागामध्ये हलवण्यात आलं आहे. तर चोवीस तासात मुलांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल असं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता जयप्रकाश रामानंद यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. ratnagiri तालुक्यातील जयगड येथील जिंदल कंपनीमध्ये वीज उत्पादनासह जिंदलच्या बंदरामधून गॅसची देखील वाहतूक होत असते. तर या परिसराजवळच जयगड माध्यमिक हायस्कूल व कला, वाणिज्य आणि कनिष्ठ महाविद्यालय आहे. येथील प्रकल्पामध्ये देखभाल आणि दुरुस्तीचं काम सुरू होतं. त्यातूनच वायू गळतीमुळे विद्यार्थ्यांना ही बाधा झाली आहे. तर या घटनेची माहिती मिळताच माजी पालकमंत्री उदय सामंत यांचे स्वीय सहाय्यक नेताजी पाटील, जिल्हा प्रमुख राहुल पंडित यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. तर या घटनेमुळे जयगड परिसरामध्ये एक घबराटचं वातावरण पसरलं आहे.
आज अ, दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास जय J S W port याचे जे रेग्युलर मेंटेनन्स चालत असताना चालू होता, त्यावेळेला इथिल मरकॅप्टन या गॅसची थोड्या प्रमाणात गळती झाली आणि अ, जे अ, माध्यमिक विद्यामंदिर जयगड आणि कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय जयगड इथले एकूण सुमारे त्रेपन्न विद्यार्थी आता अ, त्याच्यामध्ये त्यांना थोडासा अ, श्वसनाचा त्रास होऊ लागला, त्यामुळे त्यांना अ, तिथून हॉस्पिटलाइज केलेलं आहे. त्यातले दोन विद्यार्थी तिथं जे एस डब्ल्यू हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले आहेत, एक परकर हॉस्पिटलमध्ये आणि एक्केचाळीस इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत आणि नऊ आता अ, ते ट्रान्सपोर्टेशनमध्ये ॲम्ब्युलन्समधून येत आहेत.
अ, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे.
आता हे प्राथमिक स्वरूपात तर एवढे आहे ज्या लोकांना त्रास होत आहे, तर आपण ती खात्री करतोय. जर तिथं आता अ, जे काय अजून ज्यांना त्रास होत असेल तर त्यांना परत इथं आपण हॉस्पिटलाइज करू शकतो.
ही घटना तिथे वास आला असा ह्याचा गॅसचं असं आम्हाला समजलं, म्हणून आम्ही कंपनीकडे न जाता आम्ही सर्व ऊर्जाकडेच गेलो होतो. कारण मुलांना लय अक्षरशः त्रास होत होता. कोणाला आकडी येत होती, कोणाला गार पडले होते, कोणाला चक्कर येत होती. अशी ही घटना श्वास घ्यायला त्रास होत होता. ही घटना चालू होती. तेव्हा हा गॅसबद्दल आहे ना आमचा सर्व लोकांचा विरोध आहे.
कंपनीच्या.
आम्हाला हे गॅस नको. कंपनी असली तरी आम्हाला हे गॅस नको. या गॅसमध्ये हे जे गाड्या जे येणाऱ्या असतात अवजड वाहनं, त्यांना सुद्धा त्रास होतो. हे कसेही गॅस जे गाड्या चालवत असतात तेव्हा आम्हाला हे गॅसचा प्रकल्प नको हवा आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.